नमस्कार, मी हेमंत शेंडे. INDIA DASTAK NEWS TV चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊया आजच्या काही ताज्या घडामोडी.
शिवसेना गटाचे खासदार संजय राऊत यांनी काल झालेल्या परिषदेबाबत सांगितलंय की काल शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी जनता न्यायालयाचं आयोजन केलं होतं आणि त्याला प्रचंड प्रतिसाद मिळालाय. नार्वेकर यांनी सर्वोच्च न्यायालयाचे आदेश कसे पायदळी तुडवले याचे प्रत्यक्ष पुरावे काल समोर आणले. नार्वेकरांनी नंतर राजकीय पत्रकार परिषद घेतली, हे हास्यास्पद असल्याचं यावेळी संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे. काल पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी दिलेलं आव्हान फडणवीस, एकनाथ शिंदे, अमित शहा आणि राहुल नार्वेकर यांनी देखील स्वीकारायला हवं असं आवाहन संजय राऊत यांनी केलंय. पाहूया.
शिवसेनेच्या
ते सुद्धा कमळाच्या चिन्हावर असं मी ऐकतोय.
शर्मिला
मुळात ही शिवसेना नाहीच आहे, मुळात ही शिवसेना नाहीच आहे बरं का. हा ओढून ताणून केलेला प्रकार आहे. ही शिवसेना कशी असू शकेल? शिवसेना इथे आहे, आम्ही 23 जागा लढतोय, ज्या आधी सुद्धा लढत होतो, आताही लढू बरं का. ही आमची शिवसेना आहे, जी खरी शिवसेना आहे. हे आताची शिवसेना ही पाकिटमारी आहे बरं का. त्याला पाकिटमारी म्हणतात. दुसऱ्याचं पाकिट मारायचं आणि आपल्या खिशात ठेवायचं, तशी शिवसेना फार काळ टिकणार नाही.
अशाच काही ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या INDIA DASTAK NEWS TVला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नमस्कार.